Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
हिंजवडी IT park परिसरात घडलेल्या अपघातानंतर IT आणि औद्योगिक कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सुरक्षित प्रवासाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांचे सुरक्षा ऑडिट आणि वाहनचालक, सहाय्यक यांच्या सतर्कतेबाबत उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. याबाबत राज्य परिवहन आयुक्त व राज्य सरकारने धोरणात्मक निर्णय घेणे गरजेचे झाले आहे, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस वाहतूक सेल पिंपरी चिंचवडच्या वतीने करण्यात आली आहे. राष्ट्रवादी वाहतूक सेलचे अध्यक्ष विनोद वरखडे यांनी परिवहन विभागाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, खासगी बसगाड्यांचे अनेकदा अशा प्रकारे अपघात झाले आहेत. यात निष्पाप प्रवाशांचा जीव गेला आहे. तरी प्रशासनाने या घडलेल्या घटनेचा गांभीर्याने विचार करून खासगी बस, ट्रॅव्हल बसच्या तपासणी, फिटनेस तपासणी व बसमध्ये प्रवाशांच्या सुरक्षा साधनांची तपासणी करावी. ज्या खासगी बस प्रवाशांच्या सुरक्षतेसाठी आवश्यक उपाययोजना करत नसतील अशा वाहनांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाहतूक सेलचे शहराध्यक्ष विनोद वरखडे यांनी केली आहे. यावेळी शहर सरचिटणीस राशीद सय्यद, शहर कार्याध्यक्ष अकबर शेख, टहल मातव हे उपस्थित होते.
नमस्कार, मी विनोद शंकरराव वरखडे, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा. काल झालेल्या दुर्दैवी घटनेविषयी सर्वच मनुष्यजातीला वेदना देणारी आहे. ह्यात ज्यांचा दुर्दैवी अंत झाला त्यांच्याविषयी सहृदय संवेदना व्यक्त करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच कालच्या घटनेविषयी योग्य ती माहिती घेऊन संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी योग्य ती कारवाई करावी अशी मी आपणास विनंती करतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.